पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानसोबतचा सिंधू करार तत्काळ रद्द करण्यासोबतच इतर निर्बंध घालण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. या निर्णयांचा नेमका काय परिणाम होईल, यातून पाकिस्तानीची आर्थिक आणि राजकीय कोंडी करणं शक्य आहे का, यावर आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक सौरभ गणपत्ये यांनी दूरदर्शनला प्रतिक्रिया दिली आहे.
आत्तापर्यंतची ही पावलं जी आहेत ही काहीतरी वेगळी पावलं वाटत आहेत, काहीतरी सिरियस पावलं वाटत आहेत. आणि जर खरंच सिंधू वॉटर करार जो आहे तो जर का आपल्याकडनं जर का थांबतो तर याचा अर्थ असा होतो की आपल्याकडे कुठेतरी धरणांची पाणी वाढवायची क्षमता आहे, ती ऑलरेडी चांगली आहे. 19 साली तर बऱ्याच धरणांना लडाखमध्ये सुद्धा बऱ्यापैकी एक बढावा दिला गेला होता. आणि त्याचबरोबरीने विचार जर का केला तर ती कपॅसिटी अजून वाढवून पुढे पाकिस्तानच्या प्रमुख पंजाबसारख्या भागांमध्ये पाणी जाणार नाही याची कुठेतरी सोय केली गेली आहे का, आणि एक प्रकारचं मोठ्या प्रमाणात बायो वेपन तयार केलं गेलं आहे का, हे बघावं लागेल. यंदाची पावलं ही वेगळी आहेत आणि त्यांचं एक मोठ्या प्रमाणात निरीक्षण करावं लागेल हे नक्की.